नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून मस्त तोंडात टाकताच विरघळतील असे गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू बनवणार आहोत. छान खुसखुशीत आणि दाणेदार असे हे लाडू बनवून तयार होतात. चला तर गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण परातीमध्ये टाकूया. त्यानंतर यामध्ये पाव वाटी बारीक रवा मिक्स करून घेऊया. कारण हे लाडू बनवण्यासाठी गव्हाचं पीठ थोडंसं जाडसर पाहिजे असतं आणि माझ्याकडे हे जे आपण रेग्युलर चपातीसाठी पीठ दळून आणतो ना, तसं बारीक दळलेलं पीठ आहे, त्यामुळे यामध्ये मी पाव वाटी बारीक रवा ॲड केलेला आहे. पण तुम्ही जर का असे चुरमा लाडू बनवणार असाल तर गहू दळून आणताना पीठ थोडंसं जाडसर दळून आणलं तरीही चालेल. आता रवा पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे तूप घेतलेलं आहे. आता 2 ते 3 चमचे हे तूप या पिठामध्ये टाकूया. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गव्हाच्या पिठाला आणि रव्याला हे तूप अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यामुळे अशा पद्धतीने हे आपल्याला असं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. या अशा पद्धतीने पीठ हातावर चोळून घ्यायचं म्हणजे तूप पिठाच्या प्रत्येक कणाला लागलं जातं. आणि या पिठाची अशी मूठ वळली पाहिजे. हे पहा, पिठाची अशी व्यवस्थित मूठ वळली जाते. याचा अर्थ तुपाचं प्रमाण पिठामध्ये अगदी व्यवस्थित आहे. हे पहा, किंवा मग मूठ व्यवस्थित वळली गेली नाही तर मग यामध्ये आणखीन एखाद दुसरा चमचा तूप ॲड करू शकता. पण इथे आपलं तुपाचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. हे पहा, छानपैकी या पिठाची मूठ वळली गेलेली आहे. अशी मूठ वळली गेली की मग आपले लाडू छान खुसखुशीत बनून तयार होतात.
आता ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे. आता हे दूध या पिठामध्ये थोडं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणी वापरलं तरीही चालेल, पण दुधामुळे हे लाडू जेमतेम आठवडाभर टिकतात आणि पाणी वापरलात तर हे लाडू छान महिनाभर टिकू शकतात. तर मी इथे कोमट दूध घेतलेलं आहे आणि जर का तुम्ही पाण्याचा वापर करणार असाल तर पाणीसुद्धा आपल्याला कोमटच घ्यायचं आहे. तर इथे मी आणखीन थोडंसं दूध ॲड करते. थोडं थोडंसं दूध ॲड करत जायचं आहे, एकदम टाकायचं नाही, कारण आपल्याला इथे पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण पुरीला मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने. असं थोडं थोडंसं दूध यामध्ये ॲड करत या पिठाचा आपण छानपैकी घट्ट गोळा मळून घेऊया. आणि हे पहा, पुरीला मळतात त्या पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण अर्धा तास झाकून मुरवत ठेवूया. आणि आता अर्धा तास झालेला आहे. हे पीठ आपण पुन्हा एकदा मळून घेऊया. तर इथे मी पुन्हा एकदा हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता या पिठाचे आपण छोटे छोटे मुटके तयार करून घेऊया. तर असं थोडं थोडंसं पीठ घेऊन या पिठाचे असे मुटके तयार करून घ्यायचे. खूप जाड पीठ घेऊन मुटके बनवू नका, नाहीतर मग ते तळताना आतून कच्चे राहू शकतात. त्यामुळे असं थोडं थोडंसं पीठ घेऊन या पिठाचे असे छोटे छोटे मुटके तयार करून घ्यायचे. असे छोटे छोटे मुटके तयार करून घेतले ना, म्हणजे मग ते तळताना छान आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील. तर इथे मी या सर्व पिठाचे असे छोटे छोटे गोळे घेऊन याचे मुटके तयार करून घेते. आणि हे पहा, इथे मी पिठाचे असे छोटे छोटेसे मुटके तयार करून घेतलेले आहेत.
आता हे सर्व मुटके आपण तळून घेऊया. आणि आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकूया. आणि आता तूप हलकंसं गरम झालं की गॅसची फ्लेम कमी करूया आणि या तुपामध्ये काजू आणि बदामाचे काप टाकूया. मंद आचेवर हे काजू आणि बदाम तळून घेऊया. आणि आता काजू आणि बदाम हलक्या तांबूस रंगावर तळले की लगेच यांना आपण काढून घेऊया. काजू आणि बदाम या वाटीमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता हे जे राहिलेलं तूप आहे ते सुद्धा आपण या कढईमध्ये टाकून हलकंसं गरम करून घेऊया. आणि आता तूप गरम झालं की गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर हे सर्व मुटके आपण तळून घेऊया. या कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे मुटके मी सुरुवातीला तळून घेते. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवून हे सर्व मुटके आपण छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. मोठ्या आचेवर हे मुटके बिलकुल तळून घेऊ नका, नाहीतर ते फक्त वरवर तळले जातील आणि आतून मात्र पीठ कच्चं राहू शकतं. त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आणि मध्यम आचेवर हे सर्व मुटके आपल्याला सर्व बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. छान सोनेरी रंगावर हे मुटके आपण तळून घेऊया. तर असे उलटपुलट करत सगळीकडून हे मुटके आपण छानपैकी तळून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता हे सर्व मुटके मी एकाच रंगावर सगळीकडून छानपैकी तळून घेतलेले आहेत. छान रंग आलेला आहे. आता लगेचच हे आपण काढून घेऊया. आणि हे जे थोडेसे मुटके शिल्लक राहिलेले आहेत ते सुद्धा मी तळून घेते. तर गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच आपल्याला ही दुसरी बॅच सुद्धा व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर आता हे मुटके सुद्धा आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत, सगळीकडून छान सोनेरी रंग येईपर्यंत. असे मध्यम आचेवर हे सर्व मुटके तळून घेतले की मग ते आतपर्यंत छान खुसखुशीत तळले जातात.
तर तुम्ही पाहू शकता हे मुटके सुद्धा छान सोनेरी रंगावर तळलेले आहेत. हे पहा, छान रंग आलेला आहे सगळीकडून. आता गॅस बंद करूया आणि हे मुटके सुद्धा काढून घेऊया. तर इथे मी सर्व मुटके तळून घेतलेले आहेत. आता यांना आपण थंड होऊ देऊया. आणि आता हे सर्व मुटके पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे मुटके आपण तोडून घेऊया. हे पहा, छान आतपर्यंत हे खुसखुशीत तळले गेलेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपल्याला या मुटक्यांचे असे तुकडे करून घ्यायचे. तर इथे मी सर्व मुटके असे मोडून घेतलेले आहेत आणि हे आतपर्यंत छान खुसखुशीत तळले गेलेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकूया. तर आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये हे सर्व मुटके मिक्सर चालू बंद करत रवाळ असे बारीक करून घेऊया. दोन बॅचेसमध्ये मी हे मुटके बारीक करून घेते. आणि हे पहा, सर्व मुटके मी मिक्सर चालू बंद करत छान असे रवाळ बारीक करून घेतलेले आहेत. पूर्ण याची पावडर केलेली नाहीये, तर थोडेसे रवाळच ठेवलेले आहेत. आता हा चुरमा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर राहिलेले जे मुटके आहेत ते सुद्धा मी अशाच पद्धतीने मिक्सर चालू बंद करत रवाळ असे बारीक करून घेते. आणि हे पहा, ही दुसरी बॅच सुद्धा मी मिक्सर चालू बंद करत अशाच पद्धतीने थोडेसे रवाळ भरडून घेतलेले आहे. आता हे सुद्धा या बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, या सर्व मुटक्यांचा मी छानपैकी चुरमा बनवून घेतलेला आहे. आता हा चुरमा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये काजू आणि बदाम जे आपण तळून घेतले होते ते टाकूया.
चमचाभर वेलदोडे पूड टाकूया आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता कढईमध्ये जेवढं तूप शिल्लक राहिलेलं आहे त्याच तुपामध्ये आपल्याला एक वाटी किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने मी इथे 1 वाटी गूळ किसून घेतलेला आहे. गूळ किसून घ्यायचा म्हणजे मग तो लवकर मेल्ट होतो. आणि आपल्याला याचा पाक नाही करायचा, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवून हा गूळ आपण या तुपामध्ये विरघळून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता लगेचच हा गूळ तुपामध्ये छानपैकी विरघळलेला आहे. गूळ जास्त वेळ कढईमध्ये ठेवायचा नाही, नाहीतर त्याचा पाक तयार होऊ शकतो. तर हे बघा, गूळ आपला पूर्णपणे विरघळलेला आहे. आता लगेच गॅस बंद करूया आणि लगेचच हा वितळलेला गूळ या चुरम्यामध्ये टाकूया. लगेचच याला आपण मिक्स करून घेऊया. गूळ गरम आहे त्यामुळे उलटण्याने किंवा चमच्याने याला मिक्स करून घ्या, नाहीतर मग गूळ गरम असल्यामुळे गुळाचा चटका बसू शकतो. त्यामुळे सुरुवातीला हा चुरमा आपण गुळामध्ये व्यवस्थित उलटण्याने मिक्स करून घेऊया. चुरम्याच्या प्रत्येक कणाला गूळ लागला पाहिजे असं हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण हाताला सोसवेल इतपत थंड झालं की हे आपण हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान रंग आलेला आहे मिश्रणाला, तुम्ही पाहू शकता, आणि खूप छान सुगंध येतोय या मिश्रणाचा. असं दाबून दाबून मिक्स करून घेते म्हणजे मग चुरम्याच्या प्रत्येक कणाला हा गूळ अगदी व्यवस्थित मिक्स होईल. आता तुम्ही पाहू शकता चुरम्यामध्ये गुळाचं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता लगेचच या चुरम्याचे आपण लाडू तयार करून घेऊ. लहान मोठे कुठल्याही आकारात तुम्ही याचे लाडू तयार करून घेऊ शकता. हे पहा, अगदी चटकन लाडू वळला गेला, बिलकुल वेळ लागला नाही. काही सेकंदातच हा लाडू बनवून तयार सुद्धा झालेला आहे.
मस्त किती पटापट लाडू बनवून तयार झाला तुम्ही पाहू शकता. आता अशाच पद्धतीने मी सर्व लाडू पटापट बनवून घेते, कारण मिश्रण हलकंसं कोमट असतानाच हे लाडू आपल्याला बनवून घ्यायचे आहेत, कारण ते पटपट वळले जातात त्यामुळे. आणि अशा हातावर गोल गोल पण फिरून घ्या, म्हणजे मग छान गोल आकार येईल या लाडूला. हे पहा, मस्तपैकी लाडू बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेते. तर इथे मी सर्व चुरम्याचे लाडू बनवून घेतलेले आहेत. हे पहा, मस्तपैकी लाडू बनवून तयार झालेले आहेत. आणि खूप छान चमक आलेली आहे या सर्व लाडूला. तर इथे मी एका प्लेटीमध्ये खसखस घेतलेली आहे. आता हा प्रत्येक लाडू या खसखसमध्ये घोळून घेऊया, म्हणजे मग हे लाडू दिसायला पण सुंदर दिसतात आणि चवीला पण खूप छान लागतात. हे पहा, मस्त दिसतोय. आता अशाच पद्धतीने मी सर्व लाडू या खसखसमध्ये घोळवून घेते. तर इथे आपले गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू बनवून तयार आहेत. तर तुम्ही पाहू शकता खसखस लावल्यामुळे हे लाडू दिसायला किती सुंदर दिसत आहेत आणि खूप पौष्टिक सुद्धा हे लाडू बनवून तयार होतात, कारण यामध्ये गव्हाचं पीठ आहे, गूळ आहे, तूप आहे, दूध आहे, शिवाय ड्रायफ्रूट सुद्धा आहेत. त्यामुळे खूप पौष्टिक असे हे लाडू बनवून तयार होतात. चवीला पण खूप छान लागतात. यातलाच एक लाडू मी तुम्हाला मोडून दाखवते. हे पहा, छान दाणेदार आणि रवाळ असा आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. तर नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.